सनरायझर्स हैदराबादने आपल्या पहिल्याच सामन्यात राजस्थान रॉयल्सवर शानदार विजय मिळवला. इशान किशनच्या तडाखेबाज शतकाच्या जोरावर हैदराबादने प्रथम फलंदाजी करताना 286 धावांचा भव्य स्कोर उभारला. आयपीएलमधील सर्वाधिक धावांचा विक्रम हैदराबादच्या संघाने अवघ्या दोन धावांनी हुकवला. राजस्थानच्या संघाने विजयासाठी जोरदार झुंज दिली. SanjuSamson आणि DhruvJurel यांनी अर्धशतके झळकावली, पण त्यांची खेळी अपुरी पडली आणि राजस्थानला 44 धावांनी पराभव स्वीकारावा लागला. हैदराबादच्या फलंदाजांनी सामन्याच्या सुरुवातीपासूनच राजस्थानच्या गोलंदाजावर वर्चस्व गाजवले. इशान किशन आणि TravisHead यांनी जबरदस्त सुरुवात करून अवघ्या 7 षटकांत संघाचे शतक पूर्ण केले. ट्रेव्हिस हेडने 31 चेंडूमध्ये 9 चौकार आणि 3 षटकारांसह 67 धावा फटकावल्या. हेड बाद झाल्यानंतर इशान किशनने जबरदस्त फटकेबाजी सुरू ठेवली. ईशानने आपले अर्धशतक झळकावल्यानंतर शतकाच्या दिशेने कूच केली आणि राजस्थानच्या गोलंदाजावर हल्लाबोल केला. अखेर 47 चेंडूत 11 चौकार आणि 6 षटकारांसह नाबाद 106 धावा करत त्याने आपले पहिले IPL शतक साजरे केले. ईशानच्या या खेळीमुळे हैदराबादला 286 धावांचा भक्कम स्कोर उभारता आला. विशाल लक्ष्याचा पाठलाग करताना राजस्थानच्या संघाने सुरुवातीला काही गडी गमावले, पण SanjuSamson आणि DhruvJurel यांनी राजस्थानच्या आशा जिवंत ठेवल्या. सॅमसनने 66 धावा तर जुरेलने 70 धावा करत संघाला विजयाच्या जवळ नेले. मात्र त्यांची भागीदारी तुटल्यानंतर राजस्थानचा डाव कोसळला आणि हैदराबादने 44 धावांनी सहज विजय मिळवला. या शानदार विजयासह सनरायझर्स हैदराबादने IPL 2025मध्ये विजयी सुरुवात केली. इशान किशनच्या शतकासह ट्रेव्हिस हेडच्या वेगवान खेळीने संघाचा आत्मविश्वास उंचावला आहे. पुढील सामन्यांमध्ये हैदराबाद कशी कामगिरी करते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.